हे रथ हृदयाचा, पथ विजयाचा, सारथी तूच तुझा. जल्लोषाचा इंद्रधनू तू, पसर तू बहुदिशा. क्षितिजाच्या तू शाईनी रे, लिह इतिहास नवा. कर्माच्या या किरणानी तू रच ब्रह्मांड नवा. उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू. वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावा ही तू.
ज्यावेळेस केळी, पपई, मिरची, मर हा सगळ्यात मोठा इश्यू होतो, त्यावेळेस माझा शेतकरी बसतो, आता काय करू? काहीच नाही करायचंय, फक्त वॅक्सिनेशन करायचंय. कंपनीने एक नाविन्यपूर्ण प्रोडक्ट आणलेला आहे, न्यूट्रिहब ड्रिप फॉर्म्युला. मी त्याचं इनॉग्रेशन माझ्या शहादाच्या शेतकऱ्यांसमोर करू इच्छित होतो, म्हणून एक महिना वाट बघितली आणि मॅनेजमेंटला रिक्वेस्ट केली की सर, एवढं प्रोडक्ट माझ्या शहादाच्या शेतकऱ्यांच्या समोर महाराष्ट्रात, भारतात ओपनिंग झालं पाहिजे.
इथं येईपर्यंत ती आई जिवंत नव्हती तर बाळ जिवंत असण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे आपल्याला जर पीक चांगलं घ्यायचं असेल, उत्पन्नात वाढ करायची असेल, आपली आई म्हणजे जमीन जिवंत असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही तीन गोष्टींवर मुळात काम करतो, जल, जीव आणि जमीन.
कोणी जग ठेव पदरात, संघर्षाच्या गर्भात नाव तुझी, तुफानाला देणार मात तुही, दुर्दैवाचा अपमानाचा पुसवनवास आता, अभिमानाचा सन्मानाचा युग प्रवास हवा.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू. वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावा ही तू.